छत्रपतींचे श्रेष्ठत्व मांडताना कविराज भूषण यांची लेखणी काव्यविश्वातील सागरात मनसोक्तपणे डुंबून एक एक अनमोल रत्नाप्रमाणे विविध काव्यप्रकार आपल्यासमोर ठेवतात. या काव्यातून भूषणांनी शिवरायांना सर्वोत्कृष्ट पद बहाल करण्यात स्वतःला धन्यता मानलेली आहे. ते म्हणतायत, मन कवी भूषण को शिव की भगत जितो, शिव की भगत जितो साधुजन सेवाने, साधुजन जिते या कठीण कलिकाल, कलिकाल महावीर महाराज मही मेवाने, जगत में जिते महावीर महाराजन ते, महाराजा बाहुन हु पातशाह लेवानी, पातशाह बाहुनु दिल्ली के पातशाह, दिल्लीपती पातशाह जितो हिंदूपत सेवाने, हिंदूपत सेवाने. हिंदू पत पातशाही हा शब्द 350 वर्षापूर्वी छत्रपतींसाठी वापरलेले कविराज भूषण आहेत. म्हणून हे काव्य आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. हे कविराज भूषणांनी म्हणलेलं काव्य कशा प्रकारे आपण सादरीकरण करू शकतो, आत्ता मी सांगितलं तुम्हाला, हळू सांगितलं. आता हे सादरीकरण करण्याची पद्धती काय, वीररस कसा आहे. मन कवी भूषण को शिव की भगत जिती, शिव की भगत जितो साधुजन सेवाने, साधुजन जिते या कठीण कलिकाल, कलिकाल महावीर मही राज मही मेवाने, जगत में जिते महावीर महाराजन ते, महाराजा बावन हु पातशाह लेवाने, पातशाह बावन दिल्ली के पातशाह, दिल्लीपती पातशाह जितो हिंदूपत सेवाने, हिंदूपत सेवाने. एवढं सुंदर वर्णन छत्रपती शिवाजी महाराजांचं कविराज भूषण यांनी केले. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.